Bigg boss मराठीच्या शोला सध्या सोशल मीडियावर प्रचंड ट्रोल केलं जातंय. जानवी आणि निकी वर्षाताई आणि प्याडीदादांशी ज्या पद्धतीनं वागतात, बोलतात, एकंदरीतच ज्येष्ठ कलाकारांशी अशा पद्धतीनं वागणं बोलणं प्रेक्षकांना आवडलेलं नाहीये. आणि त्याहून काही जास्त आवडलं नसेल तर रितेश देशमुख यांचं होस्टिंग. रितेश देशमुख या दोघींना फारसं काही बोलत नाही. अनेकदा रितेश देशमुख बोलत असताना निकी हसत असते. या सर्व गोष्टींचा प्रेक्षकांच्या मनात राग आहे. एवढंच म्हणून की काय, या दोघींना घराबाहेर काढा, अन्यथा पुन्हा महेश मांजरेकरांना होस्टिंगसाठी बोलवा अशी मागणीही सोशल मीडियावर होताना दिसतेय. यातच बिग बॉस मराठीच्या घरात हे काय चाललंय असा प्रश्नही उपस्थित होतोय. बिग बॉसच्या घरात आजवर आपण कुणाला शर्टलेस पाहिलेलं नव्हतं, पण अरबाज आणि वैभव बिनधास्तपणे शर्टलेस घरामध्ये फिरत असतात. त्यांचं हे टॉवेलवर बिनधास्तपणे फिरणं प्रेक्षकांना फारसं काही रुचलेलं नाहीये आणि म्हणूनच सोशल मीडियावर या दोघांना ट्रोल केलं जातंय. या बरोबरच अरबाज आणि निकीमध्ये काहीतरी शिस्त आहे. त्यांचं हे असं एकत्र बसणं, वागणं, ज्या पद्धतीने ते वागतात, बोलतात, फ्लर्ट करतात ते घरातल्यांनाही खटकतंय. मग बाहेर प्रेक्षकांना विचारायलाच नको, त्यांना तर हे नक्कीच खटकत आहे. त्यांची ही खोटी केमिस्ट्री, त्यांचा खोटा love अँगल प्रेक्षकांना अजिबात आवडत नाहीये. या व्यतिरिक्त वैभव आणि irinaचं वागणंही प्रेक्षकांना फारसं काही रुचलेलं नाही. सध्या निकी आणि छोटा पुढारीचं फारसं बोलणं नाही, पण याआधी त्यांचं एकमेकांच्या मांडीवर डोकं ठेवून झोपणं काय, एकमेकांच्या गळ्यात पडणं काय, ही एवढी जवळीक साधणं प्रेक्षकांना पटलेलं नव्हतं. हा एक फॅमिली शो आहे. कुटुंबातील प्रत्येक वयोगटातला प्रत्येक सदस्य हा शो बघत असतो, त्यामुळे हा संताप व्यक्त केला जातो आहे आणि बिग बॉसला ट्रोल केलं जात आहे. यावर बिग बॉस मराठीच्या घरात हे जे काही चाललं आहे ते तुम्हाला योग्य वाटतंय की अयोग्य हे कमेंटमध्ये सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.